नमस्कार मैत्रिणींनो, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. पावसाळा सुरू आहे. यावर्षी जरा जास्तच थंडगार वातावरण झालं आहे आणि या थंडगार अशा वातावरणामध्ये एक ॲज अ आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून तुम्हाला काही गोष्टींना अवगत करावं यासाठी आजचा खास व्हिडिओ तुमच्यासाठी विशेष माहिती घेऊन आयुर्वेदिक वनस्पतींबद्दल. आज आपण त्रिकटू या चूर्णाबद्दल माहिती घेणार आहोत. त्रिकटू चूर्ण हे तीन आपले भारतीय मसाल्याचे पदार्थ आहेत, त्यांना मिळून बनतं. त्रिकटू म्हणजे काय, तर तीन कटू रसाचे. इथं कटू याचा अर्थ कडू असा अजिबात नाही, तर तिखट असा आहे. आणि हॉट पोटेन्सी म्हणजेच काय, तर उष्णवीर्याचे, म्हणजे उष्ण द्रव्य द्रव्य आहेत हे. मग हे कुठले कुठले आहेत, तर सुंठ, मिरे आणि पिंपळी या तिघांना मिळून त्रिकटू चूर्ण होत असतं. यांनाच त्रिउष्ण असं सुद्धा म्हणतात, कटुत्रय असं सुद्धा म्हणतात. वेगवेगळे याचे जरी नावं असले तरीसुद्धा याची जी ॲक्शन आहे ती काय असावी हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संस्कृतमध्ये त्रि म्हणजे तीन, सुंठ, मिरे आणि पिंपळी, आणि हॉट पोटेन्सी आणि पंजंट म्हणजे काय, तर अतिशय तिखट असणारे हे तिन्ही द्रव्य उष्णवीर्याचे. मग आपल्या शरीरात काय काय काम करणार, हे जेव्हा समप्रमाणात असतात तेव्हा ह्यांना त्रिकटू ही संज्ञा प्राप्त होते. मग जर याचे जर आपण इंग्लिश नावं पाहिले तर सुंठ म्हणजे झिंजिबर ऑफिसिनॅलिस, आपलं जिंजर, मिरे म्हणजे ब्लॅक पेपर म्हणजे पायपर नायग्रम, आणि पिंपळी म्हणजे लाँग पेपर फ्रूट म्हणजे पायपर लॉंगम. मग आता हे जे त्रिकटू आहे, ह्या त्रिकटूचं जे काही उष्ण गुणामुळे किंवा ह्याचं जे उष्ण त्याचं जे तत्व आहे म्हणतो, त्यामुळे हे कशा कोणत्या कोणत्या अवयवासाठी चांगलं काम करणार, तर आपल्या लिव्हर, स्प्लीन आणि पॅनक्रियाज. लिव्हरसाठी काम करणार म्हणजे काय करणार, आपली चयापचय क्रिया सुधार सुधारवणार. स्प्लीनसाठी काम करणार म्हणजे आपलं इम्युनिटीचं कार्य छान करणार, म्हणजे आपली इम्युनिटी वाढवणार. आणि पॅनक्रियाजचं काम करणार म्हणजे काय करणार, तर जे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स असतात आणि ज्यामुळे आपल्याला पॅनक्रियाजमध्ये काय असतात, अल्फा बीटा ज्या सेल्स असतात, ज्याच्यामुळे आपल्याला डायबिटीज जर त्याचं काम नीट नाही झालं तर टाईप वन आणि टाईप टू डायबिटीज होतात. हे प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी, त्या एन्झाईमचं प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी हे त्रिकटू नावाचं चूर्ण काम करतं. म्हणजेच काय, तर हे पचनासाठी खूप महत्त्वाचं असं काम करतं. तसंच दुसरं काय करतं हे, तर तुमच्या रेस्पिरेटरी सिस्टीमवर म्हणजे तुमची जी श्वसन संस्था आहे त्याच्यावरती सुद्धा उत्तम कार्य करतं. कशा पद्धतीनं काम करतं हे आपण पुढे बघूया. यासाठी एक आयुर्वेदशास्त्रामध्ये खूप छान श्लोक सांगितलेला आहे शारंगधर संहितेमध्ये. पिप्पली मरीच शुंठी त्रिभिः त्रिषणम उच्यते, दीपणम श्लेष्म मेधोग्नम कुष्ठम पीनसम नाशनम जयत अरोचकम सामम मेहगुल्म गला गल आमयान. हे शारंगधर संहितेमध्ये सांगितलेलं आहे. मग याचा अर्थ काय होतो, तर सगळ्यात पहिले काय करतं हे, तर दीपन करतं. दीपन म्हणजे काय, तर तुमची डायजेस्टिव्ह पॉवर आहे, तुमची डायजेस्टिव्ह स्ट्रेंथ जी आहे ही वाढवतं. श्लेष्मघ्न म्हणजे काय करतं, तर तुमचा जो वाढलेला कफ आहे तो बॅलेन्स करायला किंवा वाढलेल्या कफाचा नाश करायला मदत करतं. मेदोघ्न म्हणजे काय, तर तुमचं जे वाढलेली चरबी आहे, फॅट आहे, कोलेस्ट्रॉल आहे, त्याची नॉर्मल लेवल करायला मदत करतं. कुष्ठ म्हणजे काय, तर वेगवेगळे स्किन डिसीज, वेगवेगळे स्किन डिसीजसुद्धा या त्रिकटू चूर्णामुळे बरे होऊ शकतात. पीनस म्हणजे काय, तर ज्या ज्या पीनस आजार म्हणजे काय असतो, याच्यामध्ये सतत एखाद्याच्या नाकाला पाणी येतं किंवा ॲलर्जिक रायनायटिस असतो, अशा पेशंट्समध्ये सुद्धा हे त्रिकटू चूर्ण उत्तम कार्य करू शकतं. जयत अरोचकम, अरोचक म्हणजे काय, तर तोंडाला चव नसणे, अन्नावर इच्छा नसणे, ॲनोरेक्झिया असं ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, त्याच्यासाठी सुद्धा त्रिकटू चूर्ण महत्त्वाचं आहे. आम, आम म्हणजे काय, तर अपाचित आहार रस, जेव्हा आपले इंडायजेशन होतं तेव्हा सुद्धा त्रिकटू चूर्णाचा उत्तम उपयोग करता येतो. प्रमेह, मेह म्हणजे डायबिटीज, ज्या अर्थी पॅनक्रियाजवर काम करतं त्या अर्थी ते डायबिटीजवर सुद्धा उत्तम कार्य करतं. गुल्म, कुठल्याही प्रकारचा जर ॲबडॉमिनल ट्यूमर असेल किंवा ब्लोटिंग असेल, पोट फुगल्यासारखं वाटत असेल तर त्याच्यावर सुद्धा त्रिकटू चूर्ण उत्तम काम करतं. गला आमायान म्हणजे काय, तर जे गळ्याचे तुमचे वेगवेगळे आजार असतात, म्हणजे की थ्रोट इन्फेक्शन असू दे किंवा कुणाला आता या याच्यामध्ये गले में हिचकिच आपण म्हणतो किंवा बोलताना आवाज बसतो किंवा मग घोगरा आवाज येतो, गळ्यामध्ये दुखायला लागतं, कधी काही इन्फेक्शन नसताना सुद्धा गळ्याला त्रास होतो, अशा वेगवेगळ्या गळ्याच्या आजारांसाठी सुद्धा त्रिकटू चूर्ण महत्त्वपूर्ण काम करतं. मग आता लिव्हर, स्प्लीन आणि पॅनक्रियाज बरोबर स्किन डिसीजसाठी सुद्धा हे अतिशय महत्त्वाचं काम आहे. सरळ सरळ आहे की ज्या अर्थी लिव्हरचं काम छान करतं, डिटॉक्सिफिकेशनचं काम छान करतं, तर ऑब्व्हियस हे रक्तशुद्धी होणार आहे आणि तुमची स्किन छान राहणार आहे. या पद्धतीनं पाचनक्रिया तुमची सुधारण्यासाठी कार्मिनेटिव्ह आणि डायजेस्टिव्ह म्हणून त्रिकटू चूर्ण अत्यंत महत्त्वाचं काम करतं. जर दोषांच्या भाषेत बोलायचं झालं तर लिव्हरचे एन्झा एन्झाईम्स सिक्रेट करून पित्तची जी काही कॅपॅसिटी आहे ती वाढवण्यास मदत करतं. म्हणजे हे पित्त वाढवतं. म्हणजे लक्षात घ्या, हे जर पित्त वाढवत आहे तर पित्त प्रकृतीच्या लोकांना हे चालेल का अतिप्रमाणात? अजिबात नाही. ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांना हे अतिप्रमाणात चालेल का? तर अजिबात नाही. त्यामध्ये जे पिप्पळी नावाचा एक घटक आहे तो सुद्धा स्पेशली काम करतो, तो हिपॅटोमेगॅलीवर आणि स्प्लिनोमेगॅलीवर. म्हणजे ज्या स्त्रियांना किंवा ज्या महिलांना किंवा पुरुषांना लिव्हरचे वारंवार आजार होतात किंवा लिव्हरवर सूज येते, स्प्लीनवर सूज येते किंवा बऱ्याच दिवसाची हडीताप असते, वारंवार ताप येते, अंग गरम होतं, अशांना सुद्धा हे चालेल. परंतु जर उष्णतेचा त्रास अति होत असेल तर तुमच्या जवळच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने या त्रिकटू चूर्णासोबत कुठलं अनुपान घ्यावं त्यानुसार आपण याचा वापर करायला सांगतो. मनाने घ्यायचं नाहीये. मी वारंवार तुम्हाला हे सांगते, मी इतके दिवसच वेगवेगळ्या वनस्पतींवर फारसं बोलत नव्हते, कारण बरेचदा जेव्हा आपण बोलतो तेव्हा लगेच पेशंट ते ट्राय करतात. परंतु तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय घरी कुठलेही प्रयोग करू नका, ह्यानी तुमच्या जीवावर सुद्धा बेतू शकतं. जर तुम्ही उष्ण तीक्ष्ण आहार घात घेतलेला आहे, तुम्ही अत्यंत तिखट मसालेदार जेवणाचं सेवन केलेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही म्हणताय की मला पचन होत नाही आणि मग तुम्ही जर त्रिकटू चूर्ण घ्याल तर यामुळे तुमची उष्णता वाढेल आणि तुम्हाला पचनाला उलट जास्त त्रास होईल. त्याच्यामुळे तुमची कंडिशन कुठली आहे, तुम्हाला ते कुठल्या पद्धतीनं घ्यायचं आहे, याच्या टॅबलेट्स पण मिळत असतात, याचं चूर्ण पण मिळतं, मग ते कुठल्या इतर द्रव्यांसोबत घ्यायची गरज आहे का, मधासोबत घ्यायचं आहे का, तुपासोबत घ्यायचं आहे का, पाण्यासोबत घ्यायचं आहे, असे अनेक प्रकार असतात आयुर्वेद शास्त्रामध्ये. तर ते तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या, मनाने घेऊ नका. असं अजिबात नसतं की त्रिकटू चूर्ण आणि मग ते तुमचे तुम्ही घ्या आणि मग तुमचे आजार गायब करा किंवा हे विशिष्ट एक तुमचं औषधी वनस्पती घ्या आणि कॅन्सरवर इलाज होईल, असं अजिबात नसतं. हे जे तुमच्या अवेअरनेससाठी किंवा माहितीसाठी सांगितलेलं आहे. ज्या घरामध्ये कफ प्रकृतीचे लोक अधिक प्रमाणात असतात त्यांनी थोडंसं फोडणीमध्ये किंवा मसाल्याच्या पदार्थांमध्ये सुद्धा सुंठ, मिरे, पिंपळी वा वा वापरू शकता किंवा बरेच जण दूध जे आपण बनवतो त्या दुधामध्ये सुद्धा आल्याचा चहा तुम्ही करून वापरू शकता. विशिष्ट आल्याचा चहा करायचा आहे पण मग त्यामध्ये चहाची पत्ती अजिबात नाही टाकायची. म्हणजे काय करायचे तुम्हाला, अद्रक सिद्ध दूध घ्यायचे. बऱ्याचदा बऱ्याचदा मग आपण आल्याचा चहा म्हटलं की त्याच्यामध्ये तुम्ही चहापत्ती पण टाकता, आलं पण टाकता, गवती चहा, अजून इतरही बरंच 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 काहीतरी टाकता. म्हणजे जे जे तुम्हाला माहीत असतं तेही टाकता आणि त्यात हेही ॲडिशन करता आणि तुम्ही सर्रास ते घेत राहता आणि मग एक दिवस त्रास होतो आणि मग हे कारण कळतं की अरे हे आपण चुकीच्या पद्धतीने घेतलं आहे. बरेचदा तर कारण कळतसुद्धा नाही, कारण तुम्हाला त्याबद्दल माहीतच नसतं की हे चुकीचं आहे. अनेक वेगवेगळ्या औषधींमध्ये सुद्धा हे वापरलं वापरलं जातं. गुडपिप्पली नावाचं किंवा पिप्पली रसायन म्हणून औषधी असतं किंवा त्रिकटू पूर्ण तिन्हीच्या तिन्ही मिक्सर करून सुद्धा वेगवेगळी औषधी द्रव्य वापरतात. अनेक आयुर्वेदिक प्रिपरेशन्समध्ये त्रिकटूचा वापर केला जातो. सेपरेट जर तुम्हाला घ्यायचं असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नका किंवा अनुपान योग्य प्रॉपर घेऊनच त्रिकटूचं सेवन करा. स्पेशली पावसाळ्यामध्ये त्रिकटूचं सेवन करणं खूप हिताचं ठरतं, कारण या ऋतूमध्ये शक्यतोवर अपचनाचे किंवा ब्लोटिंग होणं किंवा पोट फुगल्यासारखं वाटणं, कफदोष वाढलेला असतो, अपचन झाल्यासारखं वाटतं सतत सतत, ढेकर यायला लागतात, या अशा गोष्टींमध्ये आपण नक्की त्रिकटू चूर्णाचा वापर करू शकतो. मग आता हे कुणी कोणी घ्यावं, तर तुम्हाला हलकासा ताप आलेला आहे, अजूनपर्यंत फार कडक नाही, तर तेव्हासुद्धा आपण त्रिकटू चूर्ण घेऊ शकतो. तुम्हाला थोडंसं थंडी वाजल्यासारखं वाटतंय, थोडंसं आतून थंड थंड वाटतंय, गळा खवखव घसा खवखवतोय, गळ्यामध्ये त्रास होतोय, तिथं कफ अडक अडकल्यासारखं वाटतंय, अपचन झाल्यासारखं वाटतंय, पोट सतत भरल्यासारखं वाटून तुम्हाला भूक लागत नाहीये, पोटामध्ये गुडगुड आवाज येतोय, अन्न नीट पचन होत नाहीये किंवा खाल्ल्यानंतर पोट दुखतंय किंवा सतत सतत संडासला जावं लागतंय अपचन झाल्यामुळे, या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही त्रिकटू चूर्ण वापरू शकता, पण तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच. का? कारण हे अतिशय उष्ण असल्यामुळे तुम्हाला जर अतिप्रमाणात तुम्ही याचे सेवन केलं तर गॅस्ट्रायटिससुद्धा होऊ शकतो. आपण कोविडमध्ये पाहिलं, बऱ्याच जणांनी मनाने अत्यंत उष्ण तीक्ष्ण औषधी घेतल्यामुळे त्यांना नंतर ॲसिडिटीसारखे, मूळव्याधासारखे अनेक आजार उद्भवले, जे अजूनही बरे होऊ शकले नाही. आणि हेच त्रिकटूचं जर अतिप्रमाणात तुम्ही सेवन केलं तर तुमचं बर्निंग सेन्सेशन खूप जास्त वाढू शकतं. ज्यांना मूळव्याध आहे त्यांना हे फारसं चालत नाही, चाललं तरी तुमच्या आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेतलेलं बरं राहील. बरेच रिसर्चमध्ये हेही आढळलेलं आहे की तुमच्या वेगवेगळ्या जेव्हा जंत होतात तुम्हाला तेव्हासुद्धा लहान मुलांमध्ये आपण त्रिकटू हे चूर्ण वापरू शकतो, कारण त्यांची कफ प्रकृती असते, त्यांना फार उष्णतेचा त्रास नसतो. ज्या मुलांना जास्त त्रास नाही उष्णतेचा त्यांच्यामध्ये आपण हे त्रिकटू जंत पडण्यासाठी किंवा जंतावरती इलाज करण्यासाठी वापरू शकतो. तुमचं लिव्हर प्रोटेक्शनमध्ये जर तुम्हाला आणायचं असेल, लिव्हर प्रोटेक्टिव्ह म्हणून सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. तुम्ही हे घेताना जेवणाच्या आधी घ्यावं की नंतर घ्यावं किंवा जेवणासोबत घ्यावं हा सर्वस्वी निर्णय तुमच्या डॉक्टरांचा असावा असं मला वाटतं. कारण हे सगळं जर का मी सांगत बसले तर तुम्ही प्रयोग करायला मागे पुढे बघणार नाहीत. त्यामुळे तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन नक्कीच तुम्ही त्रिकटूचा वापर करू शकता. फक्त माहिती व्हावी आणि तुम्हाला याचं विशेष ज्ञान व्हावं. आपण जे मसाल्याचा मसाल्याचे पदार्थ वापरतो ते देखील एक आयुर्वेदिक औषधीच आहे हे कळावं म्हणून केलेला हा छोटासा प्रयत्न. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.